इकडं सर्जेरावानी मैदानात. सुंदर अशी गाडी आली. पड्याळ गाडी मैदानात आली. मातीच्या रानाला फायनलला पात्र ठरतो आता संभाबा काळे आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरे, रेठरेकरांचा ठाकूर आणि त्यांच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग मैदानात आला. रणवशीर निघाला. श्री गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. श्री गणेश फेस्टिवल सन 2025, श्री गणेश केसरी, गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 ला भव्य आणि दिवस ओपनचं मैदान आहे. मोजे तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, 4 ला 31, 5 ला 21, 6 ला 11 आणि 7 ला 7,000. त्याचप्रमाणे 2 फेब्रुवारी 2025 ला मोजे वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा, एक आदत एक बैल मैदान आहे. 31 तारखेला रुई बाबीर इंदापूर या ठिकाणी भव्य आणि दिवस ओपनचं मैदान आहे. रोज मैदान आहे. बैलगाडी मालक फक्त संयम ठेवा, संयमाला खेळा. हो, उचला पाय, उचला पाय, उचला.